शेतकरी कामगार पक्षाचे नेते आमदार गणपतराव देशमुख यांना 10 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी सांगोला शहरासह तालुक्यातील गावं बंद ठेवून निषेध मोर्चा काढण्यात आला. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख व त्यांचे चिरंजीव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक चंद्रकांत देशमुख यांना निनावी पत्राद्वारे 10 कोटींची खंडणी मागण्यात आली असून दिवाळीपर्यंत खंडणी दिली नाही तर संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून खंडणीचे व धमकीची पत्र मराठी व हिंदी भाषेतून हस्ताक्षरात पोस्टाद्वारे पाठवण्यात आली आहेत. 2 दिवसांपूर्वी गणपतराव देशमुख यांचे पुत्र जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक चंद्रकांत देशमुख यांच्या पंढरपूर येथील पत्त्यावर देखील धमकीचं पत्र आल्यानंतर खळबळ उडाली आहे. या घटनेचा निषेध म्हणून आज सांगोला शहरासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये कडकडीत बंद पाळून निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. येथील महात्मा फुले चौकातून सकाळी 11 वाजता मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये महिला, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धमकीच्या पार्श्वभूमीवर आमदार गणपतराव देशमुखांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, मात्र त्यांनी पोलीस संरक्षण नाकारलं आहे. दरम्यान आमदार देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलणं टाळलं आहे.